All eyes on Rafah. सर्वांचं लक्ष सध्या RAFAH या शहरावर आहे. लहान मुलांचे मृतदेह, त्यांच्या जखमा, त्यांचं रडणं पाहून प्रत्येकाचा जीव तुटत असेल, अंगावर देखील काटा आला असेल. पण या राफामध्ये झालं तरी काय, नेमकी चूक कोणाची आहे आणि हे सर्व कधीपासून सुरू आहे ते पाहूयात. तर गोष्ट फार जुनी आहे. israel आणि palestine या दोन देशांचा एकाच भूभागावर दावा आहे. palestine हा देश दोन भागात विभागलेला आहे. एक आहे वेस्ट बँक आणि दुसरी गाझापट्टी, तर दोघांच्या मध्ये आहे israel. त्यामुळे अनेक भूभाग असे आहेत ज्यावर दोघांचाही दावा आहे. त्यावर ताबा मिळवण्यासाठी प्रयत्न दोन्हीकडून सुरू असतात. त्यातूनच गेल्या अनेक वर्षांपासून दोन देशात वाद होतात. दोन्ही देशात अनेक वेळा युद्ध झालंय, ज्यात नेहमीच दोन्ही देशातील हजारो लोक मृत्युमुखी पडलेत आणि लाखो लोक बेघर झालेत. दोन देशात नेहमीच कुरापती सुरू राहिलेल्या आहेत आणि एकमेकांचे नागरिक, सैनिक मारणं हे देखील सुरूच असतं. israel हा ज्यू धर्मियांचा सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश, तर दुसरीकडे palestine मुस्लिम देश. शेजारील सर्वच मुस्लिम देश आहेत, त्यामुळे इतर मुस्लिम देश हे पॅलेस्टाईनच्या मदतीला अनेक वेळा आलेले आहेत. इस्रायलच्या आसपासचे सर्वच देश हे मुस्लिम देश ओळखले जातात. इजिप्त, जॉर्डन, सिरिया, लेबनॉन अशा सर्वच देशांसोबत इस्रायलचं शत्रुत्व आहे. सीमावाद, भूभागाचा दावा, धार्मिक मुद्दे, आर्थिक व्यापारी गोष्टी अशी अनेक कारणं यामागे सांगितली जातात. आता ही झाली पार्श्वभूमी. आता नेमकं काय घडलंय तर सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पॅलेस्टाईनच्या गाझापट्टीमध्ये सक्रिय असलेल्या राजकीय आणि सैन्य संघटनेचे म्हणजेच हमासने अचानक इस्रायलवर हल्ला केला. हमाससोबत काही पॅलेस्टिनी अतिरेकी या सहभागी झाले होते. इस्रायलच्या दक्षिणेकडे घुसखोरी करत गाझाच्या सीमेवर असलेल्या इस्रायलच्या सैन्यावर हजारो रॉकेट डागण्यात आले. हत्यारं, स्फोटकांनी भरलेल्या गाड्या, पॅराग्लिडर यांच्या माध्यमातून एका म्युझिक फेस्टिवलमध्ये घुसखोरी झाली आणि हल्ला करण्यात आला. त्यात इस्रायलचे नागरिक आणि सैनिक मृत्युमुखी पडले. मिळालेल्या माहितीनुसार परदेशी नागरिकांसह इस्रायलच्या आठशे नागरिक आणि चारशे सैनिकांचा यात जीव गेलाय, ज्यात लहान मुलांचा देखील समावेश होता असंही बोललं गेलं. तर अडीचशे ते तीनशे लोकांना हमासने ताब्यात घेत कैद केलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या अरब israel युद्धानंतर इस्रायली भूभागावर झालेलं हे सर्वात मोठं आक्रमण होतं आणि हे सर्वात मोठं आक्रमण मानलं गेल्याने त्याची चर्चा झाली. याला अल अक्सा फ्लड असं नाव देण्यात आलं होतं. हमासच्या सैनिकांनी गाझा israel अडथळ्याचा भंग केला असंही बोललं गेलं. जवळपास तीन हजार हमासच्या अतिरेक्यांनी मिळून हा हल्ला केल्याचं सांगण्यात आलं. या हल्ल्यात बलात्कार, अत्याचाराच्या देखील घटना समोर आल्या. पॅलेस्टिनी प्रदेशांवर इस्रायलचा सततचा ताबा, गाझापट्टीची नाकेबंदी, बेकायदेशीर इस्रायली वसाहतीचा विस्तार, इस्रायली शेल्टरमध्ये वाढती हिंसा अशी अनेक कारणं या हल्ल्यानंतर देण्यात आली. पण हा जो काही हल्ला झाला तो अलीकडच्या काळात झालेला एक खूप मोठा हल्ला होता, नरसंहार होता अशीच प्रतिक्रिया देण्यात आली. अनेक देशांनी या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला, तर काही अरब आणि मुस्लिम देशांनी पॅलेस्टिनी भूभागावरील इस्रायलचा ताबा या हल्ल्याचं मूळ कारण आहे असं म्हणत इस्रायललाच दोष दिला.
त्यानंतर सुरू झालं ते पॅलेस्टाईनच्या हमास आणि इस्रायलमध्ये युद्ध. इस्रायलने नंतर प्रतिहल्ला केला आणि हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा खात्माही केला. त्यानंतर israel सरकारने युद्धाची घोषणाच केली. गाझा भागात जाणारी वीज बंद केली गेली आणि हमासच्या अड्ड्यांवर हल्ला करणार असल्याची घोषणा केली. गाझापट्टीत राहणाऱ्या पॅलेस्टिनी नागरिकांना दक्षिण भागात जाण्यास सांगितलं आणि चोवीस तासांचा वेळ दिला गेला. दुसरीकडे हमासने उत्तरेकडील लोकांना घरातच राहा असं आवाहन केलं आणि आमच्यासोबत लढा असं म्हटलं गेलं. एक प्रकारे इस्रायलने ठरवलं होतं की गाझापट्टीमध्ये घुसून हमास आणि इतर अतिरेकी संघटनेचा खात्मा करायचा. त्यासाठी वारंवार त्यांच्याकडून पॅलेस्टिनी नागरिकांना इशारा दिला गेला, स्थलांतर करण्यास देखील सांगितलं गेलं. गेली सहा महिने गाझापट्टीमध्ये हेच सुरू आहे. एकमेकांचे सैनिक आणि नागरिक कैद असल्यामुळे दोन्ही देशात त्यांना सोडवण्यावरून चर्चा देखील झाल्या, पण त्या दरम्यानच युद्धाच्या कारवाया देखील सुरू होत्या. आता जगभरात या युद्धाची चर्चा झाली ती राफामुळे. मे महिन्यात इस्रायलच्या सैन्याने हमासचा बिमोड करण्यासाठी आपला मोर्चा राफा शहराकडे वळवला. गाझाच्या दक्षिणेकडे असलेल्या राफा शहरात चौदा मे रोजी इस्रायलच्या सैन्याने हल्ला केला. हल्ल्यापूर्वी गाझापट्टीतील जवळपास पंधरा लाख विस्थापित झालेल्या लोकांनी राफा शहरात आश्रय घेतलेला होता. त्या दरम्यान युद्धविरामाची चर्चा सुरू झाली होती, पण ती मे मध्ये थांबवली गेली आणि इस्रायलने हल्ल्याची तयारी सुरू केली आणि राफा शहराच्या पूर्वेकडील भाग रिकामा करण्याचे आदेश दिले. त्यानंतर इस्रायलने राफा शहरावर हवाई हल्ले करण्यास सुरुवात केली. शहराच्या मध्यभागी इस्रायलचं सैन्य पोहोचलं. सर्वच बाजूने हे ऑपरेशन थांबवण्यासाठी दबाव झाला, पण इस्रायलने हमासचा बिमोड करून कैद झालेल्या लोकांना सोडवल्याशिवाय हे थांबणार नाही अशी भूमिका घेतली. या दरम्यान लाखो पॅलेस्टिनी असुरक्षित आणि अन्नाचा पुरवठा नसलेल्या ठिकाणी स्थलांतरित झाले होते. राफा शहरात इस्रायलने केलेल्या हल्ल्यात दोनशेहून अधिक पॅलेस्टिनी मृत्युमुखी देखील पडले. सव्वीस मे रोजी इस्रायलच्या सैन्याने दावा केला की त्यांनी हमासच्या अतिरेक्यांचा खात्मा केला, मोठ्या प्रमाणात शस्त्र जप्त केली. त्यानंतरच हमासने राफा येथून इस्रायलच्या तेल अवीवच्या दिशेने आठ रॉकेट सोडले. युद्ध सुरू झाल्यानंतर चार महिन्यातील हमासकडून झालेला अशा प्रकारचा हा पहिलाच हल्ला होता. इस्रायलने दावा केला की त्यातील तीन रॉकेट पाडले गेले तर पाच रॉकेट हे मोकळ्या भागात पडले. त्यानंतर इस्रायलकडून राफा शहरात सुरू असलेली कारवाई अधिक तीव्र करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर israel सैन्याकडून दोन मशिदीजवळ असलेल्या रॉकेट लॉन्चरवर हल्ला केला, ज्याचा तेल अवीव हल्ल्यात वापर झाल्याचा दावाही इस्रायलकडून करण्यात आला. या दरम्यानच इस्रायलने अल सुलतान परिसरात हवाई हल्ले केले. याच हल्ल्यात पंचेचाळीस नागरिकांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरून टीका झाली, ज्यात अनेक लहान मुलांचा समावेश होता. इस्रायलने दावा केला की ते हमास कंपाऊंडला लक्ष्य करत होते आणि दोन हमास कमांडर्स त्यांनी त्यात संपवले. याच घटनेनंतर जगभरातून अगदी भारतातून देखील ऑल आईज ऑन राफा अशा पोस्ट शेअर करण्यात आल्या आणि हल्ल्याचा निषेध केला गेला. अनेक देशांनी यावरून इस्रायलवर टीका केली. विस्थापित कॅम्पच्या जवळ हा हल्ला झाल्याने रोष व्यक्त झाला. तर दुसरीकडे यावर इस्रायलचे नेतन्याहू यांनी सांगितलं की चुकीमुळे ही दुर्घटना घडली, ती दुःखद आहे. यापुढे ते नागरिकांना इजा होऊ नये म्हणून प्रयत्न करतील.
ही घटना कशी झाली याची चौकशी करू असंही ते म्हणाले. पण याच घटनेमुळे जगभरातून हळहळ व्यक्त केली गेली. israel आणि palestine यांच्यात गेली अनेक वर्ष वाद सुरू आहे. त्यातून israel आणि पॅलेस्टिनी अतिरेकी हमास, फताह यांच्यात हल्ले प्रतिहल्ले सुरूच असतात. मात्र तुलनेने अधिक आक्रमक असलेल्या इस्रायलकडून नेहमीच पॅलेस्टाईनला धूळ चारली जाते. ऑक्टोबर नंतर सुरू झालेल्या या युद्धातही आतापर्यंत पस्तीस हजार पॅलेस्टिनी, दीड हजार इस्रायलचे लोक मृत्युमुखी पडले आहेत, तर हजारो जखमी झालेत. वीस लाख पॅलेस्टिनी नागरिक विस्थापित झालेत, तर लाखो इस्रायली नागरिकांना देखील घर सोडावं लागलंय. असं म्हटलं जातं की दुसऱ्या महायुद्धानंतर इस्रायलकडून सुरू असलेला हा जो काही हल्ला आहे हा सर्वात भयानक हल्ला आहे. त्यामुळे आता हे युद्ध कधी थांबणार आणि युद्धात नेहमीच होरपळले जाणारे सर्वसामान्य कधी सुटकेचा निश्वास सोडणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच जो काही युद्ध, जो काही वाद या दोन देशात सुरू आहे त्यातूनच अशा घटना घडतायत आणि त्या समोर येत आहेत. सुरुवातीला पॅलेस्टाईनकडून हल्ला झाला, त्यानंतर इस्रायलकडून आता प्रत्युत्तर दिलं जात आहे. यात मात्र सर्वसामान्यांचे येणारे व्हिडिओज आणि फुटेज पाहून जगभरातून हळहळ व्यक्त केली जाते. हे काही युद्ध सुरू आहे त्यावर आणि दोन देशातला वाद यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.